त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा निर्णय नितीश कुमार यांनी घेतलेला होता, तो त्यांनी गेल्या 2020 मध्ये घेतलेला होता आणि तो होता दारूबंदी. दारूचा सर्वाधिक त्रास किंवा छळ हा महिलांना सहन करावा लागतो, हे नितीश कुमार यांनी जाणलेलं होतं. याच दारूमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडते, रस्त्या रस्त्यांवर टपऱ्या टपऱ्यावर दारूचे अड्डे उभे राहतात, त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या तरुणींना छेड करण्यापर्यंत या दारुड्यांची मजल जाते. त्याला जर अटकाव घालायचा असेल तर दारूबंदी हाच त्याच्यावरचा जालीम उपाय त्यांनी शोधून काढला. या दारूबंदीविषयी अनेक मतमतांतरे आहेत, ती यशस्वी झाली की नाही किंवा तिचा प्रत्यक्षामध्ये परिणाम काय आहे की नाही, त्यातनं भ्रष्टाचार वाढला की नाही, पण महिलांमध्ये दारूबंदीमुळे नितीश कुमार यांची लोकप्रियता अजूनही कायम असल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम हा मतदानावरती दिसून आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं चौथं कारण, त्यातलं NDA मधलं जागा वाटप. गेल्या निवडणुकीमध्ये NDA मध्ये फाटाफूट झालेली होती. चिराग पासवान यांच्यासारख्या नेत्यानं मैं मोदीजी का हनुमान हूं असं सांगत नितीश कुमार यांच्या उमेदवारांच्या विरोधात आपले उमेदवार उभे केलेले होते. नितीश कुमार यांच्या पक्षाचा गेल्या निवडणुकीमधला सगळ्यात लोवेस्ट परफॉर्मन्स होता आणि तो कशामुळे होता, तर चिराग पासवान यांनीच उमेदवार उभे केल्यामुळे भाजपची सरशी झाली, पण नितीश कुमार यांचा पक्ष तो एकदम खालच्या पातळीवरती पोहोचलेला होता. ती कसर या जागा वाटपामध्ये भरून काढली. भाजपनं 100 जागा घेतल्या, नितीश कुमार यांच्या पक्ष JDUला 100 जागा मिळाल्या आणि उरलेल्या ज्या 42 जागा होत्या ते LJP असतील, जितनराम मांझी असतील किंवा उमेश कुशवाहा असतील, या तीन पक्षांना देण्यात आल्या. आणि असं देखील बोललं गेलं की मित्र पक्षांना NDAनं जास्त जागा दिलेल्या आहेत, पण त्याचा परिणाम असा झाला की NDA मधली फाटाफूट टळली. NDAतल्या छोट्या पक्षांनी देखील नितीश कुमार यांच्या नावाखाली मतं मागितली आणि साहजिकच 200 पर्यंतचा आकडा NDAला गाठण्यामध्ये या जागा वाटपाचं अतिशय महत्त्वाचं असं योगदान राहिलेलं आहे. आता सर्वात शेवटचं कारण, आणि ते देखील महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मोदी आणि नितीश कुमार यांची जुळलेली केमिस्ट्री. नितीश कुमार आणि मोदी हे 2014 मध्ये दोन ध्रुवावरचे नेते होते. म्हणजे जेव्हा भाजपनं मोदी यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे केलेलं होतं त्यावेळेस NDA मधनं बाहेर पडणारे नितीश कुमार हे प्रमुख नेते होते. याच नितीश कुमार यांच्याशी मात्र नंतर मोदी यांनी जुळवून घेतलं. नितीश कुमार यांच्याशिवाय भाजपला बिहारमध्ये स्थान मिळवणं अवघड आहे, बिहारमध्ये सत्ता मिळवणं अवघड आहे, हे मोदी आणि अमित शहा यांना कळालं. त्यामुळेच मग नितीश कुमार यांचं नेतृत्व हे भाजपनं नेहमीच मान्य करत दुय्यम भूमिका बिहारमध्ये स्वीकारली. त्याचं कारण देखील असंच होतं, नितीश कुमार यांच्या पक्षाला लोकसभेमध्ये चांगल्या जागा मिळालेल्या आहेत आणि त्या जागांच्या आधारावरती भाजपची दिल्लीमधली जी सत्ता आहे ती टिकून आहे. आणि मग आपल्याला जास्त जागा मिळूनही बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं धोरण हे मोदीजींनी स्वीकारलं. मोदी आणि भाजप यांची आक्रमक रणनीती राहिली आहे. ते ज्या पक्षासोबत युती करतात त्या पक्षाला भाजप खाऊन टाकतं असा आतापर्यंतचा अनुभव आहे. याला पुरून जे उरले ते फक्त नितीश कुमार. अकाली दल असो, शिवसेना असो, DMK असो, AIADMK असो, या सर्व पक्षांशी भाजपचं भांडण झालेलं आहे. नितीश कुमार यांच्याशी देखील भांडण झालेलं होतं, पण यात नितीश कुमार यांचं नेतृत्व भाजपला मान्य करावं लागतं. त्याचं कारण नितीश कुमार यांच्या जलव्यामध्ये आहे. त्यामुळंच या दोन नेत्यांची केमिस्ट्री, डबल इंजिन जे सरकार आपण म्हणतो की नरेंद्र मोदी यांचं जे सरकार नितीश कुमार यांच्या पाठिंब्यावरती दिल्लीमध्ये आज आहे, त्या सरकारचा देखील फायदा या बिहारच्या विकासासाठी होऊ शकतो, हे नरेंद्र मोदी यांनी आपल्या प्रचारसभामधून सांगितलं. त्याचा देखील परिणाम हा दिसून आलेला आहे. त्यामुळे ही अशी ही पाच खणखणीत कारणं आहेत ज्याच्यामुळे नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली NDAनं 200 पर्यंत म्हणजे 242 पैकी 200 जागा मिळवणं ही सोपी गोष्ट नाहीये. असं करणारे नितीश कुमार हे भारतातले पहिलेच मुख्यमंत्री असावेत, कारण सलग पाचव्या निवडणुकीमध्ये सामोरे जाताना 2/3 इतकं बहुमत मिळवणं ही सोपी गोष्ट नाहीये. बिहारमध्ये जवळपास 67% मतदान झालेलं होतं, विक्रमी मतदान होतं. अनेकांना असं वाटत होतं की हे विक्रमी मतदान सत्ता बदलण्यासाठी आहे. प्रत्यक्षात तसं नसून नितीश कुमार यांच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देणारं हे मतदान ठरलं आणि त्यामुळेच 2/3पेक्षा जास्त जागा जिंकत नितीश कुमार यांनी आपण अजूनही कार्यक्षम आहोत, आपल्या आजाराविषयी, आपल्या कारभाराविषयी काहींनी गैरसमज जरी पसरवले असले तरी पॅन बिहार नितीश कुमार हा चेहरा आहे हेच या निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.